संजोरी. शेतकरी बांधव धान कापल्यानंतर धान चुरण्याच्या पूर्वी केला जाणारा आनंदोत्सव म्हणजे संजोरी. मी सध्या गडचिरोली जिल्ह्यातील कुरखेडा तालुका आहे. कुरखेडा तालुक्यातील असलेला एक छोटंसं गाव डोंगरगाव, सोनसरीजवळ एक गाव आहे डोंगरगाव आणि संपूर्ण आदिवासी असलेलं गाव आहे, त्या ठिकाणी आहे. या ठिकाणी या डोंगरगावचे काही जे सगाजण आहेत, लोक आहेत, ते एकत्र जमलेले आहेत. आज तारीख 3 डिसेंबर 2025ला हे गावातील एका चौकात या ठिकाणी बसलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत थोडा चर्चा करूया, कारण आदिवासी समाजामध्ये धान जेव्हा कापतात, धान कापून झाल्यानंतर चुरण्याच्या पूर्वी एक विधी केला जातो संजोरी म्हणून. या संजोरीनिमित्त या ठिकाणी लोक बसलेले आहेत. आपण त्यांच्यासोबत थोडा चर्चा करूया, जाऊया. हे काही बुजुर्ग व्यक्ती पण आहेत या ठिकाणी, त्यांच्यासोबत बोलूया. हां, ठीक आहे बाय. नाही, मराठीत थोडा हे करू. आज तुम्ही या गावचे एक बुजुर्ग व्यक्ती आहेत, तुमचं नाव सांगा आधी.
श्रीराम बैजू पुराम.
या ठिकाणी या गावचे बुजुर्ग व्यक्ती आहेत श्रीरामजी पुराम. तर आपण तुम्ही या ठिकाणी एकत्र बसलेले आहेत, तर आज काय कशा निमित्त बसलेले आहात तुम्ही?
संजोरी.
तुम्ही या ना इकडे, या या, वाय वाय. हां, तर संजोरी नाही का, म्हणजे संजोरी कधी केला जातो?
आपलं हे धान कटाई होते किंवा चालू राहते तेव्हा.
हां हां, म्हणजे धान कापल्यानंतर.
धान कापल्यानंतर.
हां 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 धान कापल्या हो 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 हो.
पूर्वीपासून आमचं आहे. चालत आहे. तर संजोरी ठाकूरदेव.
हां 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 हो हो हो.
नाही. तिथे आपला काहीतरी करतो ना आम्ही.
करता. हां, तर हा पूर्ण गाव मिळून करता की वैयक्तिक करता असं, म्हणजे प्रत्येक जण स्वतः करता का गावातले सगळेजण लोक म्हणजे एकत्र येऊन?
हो, एकत्र येऊन म्हणजे पूर्ण गाव.
गाव. हां हां, हो का? हां हां.
पूर्ण गाव म्हणजे गावाचाच तो देव आहे ना जी.
देव आहे. हो हो हो.
ठाकूरदेव पूर्वीपासून.
हां. मग संजोरी करण्यासाठी मग वर्गणी काही गोळा करता सगळे?
हो.
सगळे कुटुंब?
जे काही करावं तो 100 म्हणा, 200 म्हणा, 50 म्हणा, 5 रुपये करता.
हां हां हो.
आपल्या विचारावर आहे.
विचारावर आहे. हो हो. तर संजोरी जेव्हा करता तेव्हा मग कोणत्या देवाची पूजा करता तुम्ही सांगा, तुमचं नाव सांगा आधी.
जयराम दाजी.
जयरामजी कवडो आहेत हे.
तर जेव्हा संजोरी मग कुठं केला जातो, म्हणजे कोणत्या देवाजवळ केला जातो का कुठं बाहेर?
बाहेर नाही, देवाजवळ.
देवाजवळच नाही का? हां, म्हणजे गावाच्या
ठाकूरदेव म्हणून आहे आमचा नाव त्या देवाचा.
ठाकूर देवाजवळ.
हो हो, ठाकूरदेव.
तो आपला शिवाधुऱ्याचा पूर्ण एक आहे.
हो हो का? हां हां हां. म्हणजे हां, ठाकूरदेवच्या नावानं पूजा केली जातो नाही का? हां हां. मग त्या ठाकूरदेवाला मग काय अर्पण केला जातो?
काही आपला जो साई शक्तीनुसार पिला म्हणा, काही संदूर पुडी, उदबत्ती, नारळ.
हो, हां हां, नारळ घ्या.
हो हो, जसं आपल्याला जमते तसा
हां हां हो हो हां.
विचारानं का रूढीप्रमाणे.
हो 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 हं, हं. मग हे दरवर्षी केला जातो ना?
हो, दरवर्षी आपल्या सीजनवर.
हां, या सीझनमध्ये म्हणजे धान कापल्यानंतर नाही का?
हो हो हो
हां हां. मग ते संजुरी केल्यानंतरच चूर्णा करता का?
हो.
का आधी चूर्णा?
हा, तसा थोडा बहुत करता येते म्हणा आधीमध्ये अडचणीवाले.
हो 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 हां हां
आता धान तोडून नाही खावले नाही राहिला तर काही नाही, 10-20 भारे तर चुरावं लागेल.
हो. बरोबर आहे.
हं?
हो हो, ठीक आहे ठीक आहे. हां, आता तिकडे मग संजुरीकडे ज्या देवाकडे किती म्हणजे किती वाजता जाल आता?
हो, आता जाऊ ना, झालाच आहे टाईम.
हो का? हां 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 हां.
हो, गेला.
मग त्या ठिकाणी
आता असा तरी वेळ होते गुरुजी, नाही तर पहिले एवढीवर पूजा चालू राहे.
हो, पूजा. हां हां, म्हणजे लवकर पूजा करायची.
हो, लवकर.
तर सगळ्या जणांनो आपण जिकडे ठाकूरदेव आहे तिकडे पूजा करणार आहेत, तिकडे पण आपण जाऊया. पुन्हा या ठिकाणी काही सगळेजण बसलेले आहेत. तुम्ही सर्वजण जाणार आहे तिकडे?
सर्वजण.
सर्वजण. हे बघा आपण तुमचं नाव सांगा.
माणिक बुधराम कवडो.
माणिकजी कवडो या ठिकाणी आहेत. मग आपल्या कुटुंबातले सर्वजण जाता का तिकडे?
हो, सर्व.
हां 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 हां.
प्रत्येक घरून एक जण.
प्रत्येक घर. गावातील सर्व बांधव एकत्र येऊन सामूहिकपणे संजुरी करतात. धान एकत्र गोळा झालेले असतात. आता धान चुरायचे असतात. आम्ही वर्षभर शेतात राबलो, धान अधिकचे व्हावे यासाठी आपल्या कुलदैवताकडे व शेतीविषयी कृतज्ञता व्यक्त व्हावे यासाठी आनंदाच्या माध्यमातून कोंबडा किंवा बकरा कापून एकत्र जेवण करणे व आनंद साजरा करणे हा त्यामागचा शेतकऱ्यांचा उद्देश आहे.
आदिवासी जमात ही खूप प्राचीन काळापासून आपली जी वेगवेगळी जे परंपरा आहेत त्या परंपरेनुसार अजूनही त्या परंपरेचं पालन करत असतात. संजोरी हे एक त्यांचं धान कटाई केल्यानंतर शेतीविषयी किंवा निसर्गाविषयी एक कृतज्ञ व्यक्त करण्यासाठी संजोरी केला जातो. संजोरीबद्दल थोडक्यात माहिती आमच्या या डोंगरगावचे काशीनाथजी कवडूजी आहेत, ते सांगणार आहेत. तर मला हे सांगा की संजोरी केव्हा केला जातो, म्हणजे का केला जातो, याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
संजोरी म्हणजे कसा, हे धान झाले शेतातले, धान झाले का ते कटाई होते.
हो. हो, शेतातले, हां. कटाई होते, हो.
कटाई केल्यानंतर पुंजना बनवतात.
हां हां हां.
पुंजना बनवून झाला सर्व काही की मग ठाकूरदेव जो आहे आपला पाटपिळा गावचा, तेथे संजोरी म्हणून केल्या जाते
हो. हां हां. पाटपिढा, हां. हो. हां हां, म्हणजे ठाकूर देवाला देवाच्या ठिकाणी.
ठिकाणी.
हां.
ते प्रत्येक घरोपिसी हे थोडा थोडा धान
हो.
गोळा करून देवाजवळ आणतात आणि मग
हो. हां, म्हणजे धान म्हणजे प्रत्येक प्रत्येक पुंजण्यातला थोडं थोडं धान.
प्रत्येक पुंजण्यातला थोडा थोडा आणून त्या देवाजवळ मांडते.
हां हां हां. हो.
आणि मांडल्यानंतर मग तो तिथं काही शक्तीनुसार कोंबडे किंवा बकरे असा पूजा केली जाते.
हो. हां हां, बकरे, हो हो. पूजा केली जातो.
नंतर मग तो संजो उठवून जो आणला जाते नाही हे ते संजो थोडा थोडा धान तो मग त्या पुंजण्यामध्ये नेऊन ठेवतात.
हो. हो. हां हां हां. धान, हा. ठेवतात. हां हां हां.
नंतर मग चूर वापस नेतात.
म्हणजे इथून पुन्हा वापस नेतात पुंजण्यामध्ये. हां हां.
नंतर मग ते पुंजण्यामध्ये ठेवून मग चूर ज्या दिवशी चूरणा होते त्या दिवशी त्याची पूजा वगैरे करून नारळ वगैरे शेतामध्ये नारळ वगैरे फोडून मग चूरणा चालू करतात.
चूर्ण होते, हां. हां, म्हणजे त्या शेतामध्ये फोडून चूर्ण केला जातो. हां हां. मग हे संजोरी असं वैयक्तिक असते का गाव मिळून असते?
नाही, गाव मिळून सार्वजनिक सर्व कास्तकार
गाव मिळून म्हणजे सार्वजनिक. हां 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 हां. म्हणजे गावातले सगळेजण वर्गणी गोळा वर्गणी
वर्गणी करून सर्व कास्तकार जमा होऊन ते केल्या जाते.
हो, केला जातो. हां हां हां.
ठीक आहे, ठीक आहे. हां, म्हणजे ठाकूर देवाला साक्षी मानून पूजा केली जाते, त्यालाच आपण संजोरी म्हणतो.
हो, साक्षी मानून. संजोरी.
ठीक.